सांगलीत पालकमंत्री चंद्रकांत पाटलांचा ताफा अडवत देण्यात आले निवेदन. सांगलीच्या करजगीमधील बलात्कार आणि हत्येच्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी सांगलीमध्ये स्वाभिमानी जोगी जमात गोसावी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आणि यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयातून बैठक आवरून निघालेल्या पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या गाडीचा ताफा आंदोलकांनी अडवला. यानंतर मंत्री चंद्रकांत पाटलांनी गाडीतून उतरून आंदोलकांशी चर्चा करत त्यांच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. मात्र चंद्रकांत पाटलांचा ताफा अडवण्याच्या प्रकारामुळे पोलिसांची तारांबळ उडाली.
SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील ग्रामीण भागात करजगी या गावात चार वर्षीय लहान चिमुरडीची निर्घृणपणे बलात्कार करून हत्या करण्यात आलेली आहे. हा अगदी निंदनीय व क्रूर पद्धतीनं झालेला आहे. पांडुरंग सोमनाथ कळकी पन्नास वय असलेल्या नराधमाने त्या लहान चिमुकलीवर बलात्कार करून तिला मारून पत्र्याच्या पेटीत कोंबून ठेवलेले होते. सदर त्या लहान चिमुकलीचे घटनावेळी त्याचे वडील हे मोलमजुरी करण्याकरता रत्नागिरी येथे परगावी होते व त्याची आई हे डिलिव्हरीसाठी दवाखान्यात होती. त्यावेळी त्याच्या आजीसोबतच होती. म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी सुद्धा त्या लहान चिमुरडीबरोबर त्याचे आई वडील नव्हते. तरी आमचं म्हणणं आहे की हे कृत्य करणाऱ्या नराधमाला घटना घडली त्याच गावी म्हणजे करजगी येथे त्याचे लिंग छाटून सर्वांसमक्ष जाहीरपणे फाशी देण्यात यावी, जेणेकरून समाजात कळेल की अशा क्रूर पद्धतीने हत्या करणाऱ्यांना काय शिक्षा मिळते. हे जर सर्वसामान्यांना कळलं तर परत अशा घटना होणार नाही. फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून जलद गतीने फाशी व्हावी. तसेच पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर व्हावी. असे न झाल्यास आम्ही गोसावी समाजातर्फे महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन छेडू. त्याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र सरकार याची राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.